नमस्कार, मी तनिष्का तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तृतीय पंथांच्या आयुष्यावरती आधारित असलेली एक गोष्ट सांगितलेली, ज्यामुळे मी तुमच्यापर्यंत त्यांच्या आयुष्यातील स्ट्रगल पोहोचवू शकेल. आज मी थोडंसं डिटेलमध्ये त्यांच्या आयुष्याबद्दल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. I hope तुम्हाला समजेल. मित्रांनो, तृतीय पंथांचं आयुष्य फार अवघड आहे आणि ते आपल्यासारख्या लोकांनी केले असं म्हणायला हरकत नाही. पारंपरिक विचार घेऊन आपण समाजामध्ये वावरतो आणि त्याच विचारांना समोरच्या व्यक्तीला वागवत असतो, बरोबर? विचार करा, एखाद्या कुटुंबामध्ये जर तृतीय पंथ जन्माला आला ना, तर त्या तृतीय पंथाला ते लोक लाज वाटते म्हणून दत्तक देतात किंवा दूर ठेवतात. एका मुलाला काय फिलिंग असेल किंवा एका मुलीला काय फिलिंग असेल आपल्या आई-वडिलांनी जर आपल्याला दूर केलं तर? म्हणजे बघा, स्ट्रगलची सुरुवात त्यांच्या अगदी लहान वयापासूनच होते. कुटुंब दूर करतं, नंतर ना शिक्षणाची वेळ येते त्यावेळेस शाळेमध्ये असलेले मित्र, विद्यार्थी टिंगलटवाळ्या करतात, चिडवतात, मस्करी करतात, मारहाण करतात. इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स तिथे निर्माण होतं, त्यामुळे शिक्षण सोडून द्यावं लागतं. पण यामध्ये पण जर कोणी शिकलंच आणि नोकरीसाठी पुढे गेलं तर जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तसं प्रश्न विचारला जातो, बाबा तू स्त्री आहेस की पुरुष आहेस नक्की? बघा किती अवघड आहे ना. इथून पुढची गोष्ट, जर कोणाचं शिक्षण पूर्ण नसेल तर त्याला सिग्नलवरती भीक मागावी लागते. त्यावेळेस पण आपल्यासारखे लोक म्हणतात, काय अरे एवढा धडधाकट आहेस तू, त्यात चांगली कामं करून पैसे कमवू शकतोस. त्याच वेळेस आपल्यासारखीच लोक त्याला समाजामध्ये कामं करण्यापासून अडवत असतात, कारण आपले विचार, आपली त्यांच्याकडे पाहण्याची नजर वेगळी असते. शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळं नोकरी मिळत नाही, बरोबर? चांगली नोकरी करायची असेल तर शिक्षण लागतंय. रोजचा अपमान, आपल्यासारखी लोक त्यांच्याकडे अशा नजरेनं बघतात की जणू काय त्यांनी मोठा गुन्हाच केलेला आहे, बरोबर ना? पण त्यांच्याकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे मला असं वाटतं. एवढा संघर्ष, एवढा स्ट्रगल करून, एवढ्या लोकांचं टोचून बोलणं ऐकून सुद्धा ते स्वतःच्या पायावरती उभे राहतात, स्वतःसाठी जगतात, स्वतःचं पोट भरण्यासाठी काही ना काहीतरी काम करून ते स्वतःला सर्व्हाइव्ह करतात. आपल्याला जमतं का? आपल्या आयुष्यात मध्ये काहीतरी थोडं छोटंसं काहीतरी मोठ झालं ना की लगेच आपण खचून जातो. माझंच आयुष्यात असं काय, असं प्रश्न विचारायला लागतो. पण त्यांच्या आयुष्यात तर लहानपणापासून स्ट्रगल आहे. लहानपणापासून आई वडील एक्सेप्ट करत नाहीत, कुटुंबीय एक्सेप्ट करत नाहीत, आजूबाजूचे लोक नावं ठेवतात, शिव्या देतात, मारहाण करतात. खूप खूप स्ट्रगल सहन करून ते पुढे येतात. पण तरी सुद्धा त्यांच्याकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे. आज तृतीय पंथांमधूनच बरेच लोक स्वतःच्या हिमतीवरती शिकून, शिक्षण घेऊन, मेहनत करून मोठमोठ्या अधिकारी पदावरती विराजमान झालेले आहेत. मोठमोठे डॉक्टर, वकील, शिक्षक, पोलीस, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा झेंडा लावलेला आहे.
कसं आहे माहिती आहे, त्यांच्याकडून एक गोष्ट मला असं वाटतं फार प्रखरशाने आपण शिकली पाहिजे. जीवनात कितीही संकट येऊ द्या, फक्त आपण आपल्या निर्णयावरती ठाम राहणं गरजेचं आहे. आपण आपल्यासाठी जगणं गरजेचं आहे. जर आपण आपल्या बाजूने ठामपणे उभं राहिलो, आपण आपल्यासाठी जगलो ना, तर या जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाहीये. आणि मनात जर काहीतरी करून दाखवायची जिद्द असेल ना, तर आपण शून्यापासून सुद्धा विश्व निर्माण करू शकतो. मला आजच्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत हेच पोहोचवायचं आहे की तृतीय पंथ, ट्रान्सजेंडर यांना आपण सतत हिनवत असतो. आपली त्यांच्याकडे पाहण्याची जी नजर आहे ती खूप विचित्र आहे. त्यामुळं ना ते आपल्याला फेस करू शकतात, ना आपण त्यांना व्यवस्थित समजून घेऊ शकतो, ना आपण त्यांना फेस करू शकतो. आपल्याला त्यांच्या लाईफबद्दल जाणून घेणं सुद्धा तेवढं कठीण जातं. पण ते पण आपल्यासारखे माणूस आहेत, फक्त त्यांच्याकडे थोडंसं आपल्यापेक्षा वेगळे इमोशन्स आहेत आपण म्हणून, वेगळे इमोशन्स म्हणून आपण कन्सिडर करू शकतो. पण त्यांना सुद्धा स्वाभिमान जगण्याचा हक्क आहे. आपण त्यांना कोणत्याही प्रकारचं दान देत नाहीये. स्वाभिमान हा दान नाहीये, तर स्वाभिमान हा हक्क आहे आणि ते सुद्धा स्वाभिमानानं जगू शकतात. हे आपल्या डोक्यामध्ये फिट करणं गरजेचं आहे. आपण तो विचार करणं गरजेचं आहे आणि आपण तो विचारानुसार वागणं गरजेचं आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पटला असेल, आवडला असेल आणि माझा आजचा व्हिडिओ संपूर्णपणे समाजातील त्या तृतीय पंथांसाठी आहे जे स्वतः मेहनत करून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी झटतायत. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Thank you.